लाईट बंद करा, लोक काय होतं, लाईटी चालू राहत्या.
थोडं सहकार्य म्हणून आहे ना, काय करा, टाकीवरून
लाईट हाफच झाली पाहिजे, दहा मिनिटं कोणा लाईट हाफ झाली पाहिजे.
ज्यांच्या मोटरी त्या मोटरी जप्त करतो आम्ही.
तुम्हाला तुम्ही नाही, फक्त लाईट.
मोटरीवाल्याने थोडं सहकार्य करायला पाहिजे. सध्या गावात पाणी कमी ना,
जोपर्यंत जवळ पाणी जवळ तर करायला पाहिजे.
पाहिजे बुवा असं.
मोटरी जप्त करून टाका.
तसं करू मग.
लाईट ऑफ नाही करता येणार, पण त्या मोटरी ज्या आहे त्या मोटरी जप्त करायच्या.
भरपूर पाणी असलं ना काय अडचण नाही लावायची. पण सध्या पण मी काय म्हणतो, पाणी कमी ना, मग प्रत्येकाला पाणी मिळायला पाहिजे बुवा. थोडंसं ऐकलं पाहिजे मग.
हा, दोन दोन प्रत्येकाला भेटले पाहिजे.
जर आम्हाला दिलं नाही ना, इथं अर्ज टाकीन मी हं. लगेच.
सहकार्य करा.
जर पाणी आणि लाईट बंद नाही झाली तर परत सगळे बाया इथं इथं.
अर्ज टाकायचं मी काय आम्ही काय बाबा तुम्हाला
नाही, लाईट नाही बंद करत. ते म्हणले ना, तुम्ही नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं लाईट बंद करणार नाही, मोटरी जप्त करणार आहे.
मोटरी जप्त करू
त्यांना विचारून घ्या, व्यवस्थित विचारून घ्या.
कुणीच येऊ शकत नाही. हा, लागणार नाही.
नाही लागलं की मी म्हणतो तुम्हाला पाणी मिळालं मग आपल्याला
अहो, फक्त दोन दिवस लागणार नाही, परत जसं आहे तसं.
जसं आहे तसं.
हा, परत जसं
परत दुसऱ्या दिवशी मोटरी नेऊन टाकणार त्यांच्या आल्या, परत ते चालू करणार.
त्यांनाही सांगू आम्ही ज्यांच्या
तुम्ही फक्त तुम्हाला एवढाच पर्याय आहे का लाईट बंद करणे.
नाही, ते पण
खाली
आणि या पोरी शाळा शाळा सोडून घरी पाणी
पाणी मुद्दाम कोणी काही करत नाही. पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, इथलं पाणी संपलंय.
होत आलाय.
विषय त्याला काय
आम्हाला वाटतं गावाला पाणी नाही. अहो, आम्ही पंधरा दिवस झाले आज बघतोय जाऊ. लोकांनी जे आंबोचे लोक येतात पाहतात, आम्ही रोडला काम करतोय.
बरोबर आहे, पण पाणी अर्धा
ऐका, दोन मिनिटं मी सांगतो.
त्यांना मोटरी नाही, त्यांना पाणी येत
जेव्हा पाणी पुरवठा सुरळीत होईल तेव्हा तुम्हाला पाणी येईल.
त्यांना पाणीच येत नाही.
हंडे घेऊन आले नाही झालं तर काही फरक पडणार नाहीये. पाणी काय आम्ही मुद्दाम तुम्हाला सोडित नाही असा विषय नाहीये. आणि राहिला मोटरींचा विषय, तुम्ही म्हटले पाणी चालू झाल्यानंतर डीपी बंद करण्यात येईल, त्यावेळेस आम्ही जावा येईन सगळ्या एखाद्या मध्ये आडवाल तुम्ही सगळ्या महिलांनी यायचं.
हा, येणार.
ती मोटर आहे त्याच्याकडे आपण जाणार आणि ती मोटर तुमच्या सहज आता आपण बंद करणार. विषय संपला. ते चोरी त्यात ना तेच बॉम्बलायला राहतात.
चोरी तर ते आलेच नाही.
मोटरी बसली तेच येणार पण नाही. हा विषय.
गेली पंधरा दिवसापासून अंबड गावामध्ये पाणी पुरवठा पूर्णपणे खंडित आहे. अंबड ग्रामपंचायत झोपली का काय हेच आम्हाला कळना. आज इतके महिलांचे हाल होतात. वरच्या लिंबाच्या वाडीलाही पाणी नाही, खा व खालच्या वाडीलाही पण पाणी नाही. गावामध्ये नळांना पाणी येत नाही. इकून तिकून दोन तीन दिवसातून सोडलं तर ते खाजगी मोटरी लावून ते लोक उपसून घेतात. सामान्य लोकांचा फार मोठा प्रश्न आहे झालेला आहे. आणि इंदोरची जी पाईपलाईन आहे ती गेले तीन वर्षापासून बंद आहे. ग्रामपंचायत झोपेत होती का काय? ह्या वर्षी इतका मोठा दुष्काळ असताना देखील जर ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असेल तर किती दिवस आम्ही वाट बघायची? नुसता उडवाउडवीचे उत्तर देतात. ते सांगतात आमचं काम चालू आहे, आम्ही तपासणी करतोय, आम्ही इथं खोदलंय, तिथं आम्ही पाईपलाईन कापली, तिथं चेकअप चालू आहे. महिन्यापासून आम्ही तेच ऐकतोय. पण आज फार मोठा गंभीर प्रश्न पाण्याचा समस्या उभी राहिलेली आहे. आज काही महिला, बऱ्याचशा महिला हंडा मोर्चा घेऊन ग्रामपंचायतवरती आल्या होत्या.
कसं ना कसं त्यांना आम्ही थांबवले, पण ह्या पुढे जर आम्हाला एवढ्या चार आठ दिवसात पाणी मिळालं नाही तर फार मोठा तीव्र याचा निषेध केला जाईल. ग्रामपंचायतनं अजूनही ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि इंदोरची जी लाईन आहे पाईपलाईन ती चालू करावी. नुसते उडवाउडीचे उत्तर देऊन चालणार नाही, प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरा, हीच आमची माफक अपेक्षा आहे. जर तुम्ही प्यायला पाणी देत नसाल तर काय तुमचा उपयोग आहे? आम्हाला फक्त प्यायलाच पाणी द्या, हीच आम्ही हेच आम्ही मागतोय ना, दुसरं काय मागताय महिला? त्यांना काय अपेक्षा आहे? तुमच्या कामाची अपेक्षा नाही. आम्ही तुम्ही काय करताय याच्याशी आम्हाला काहीच घेणं देणं नाही, पण आम्हाला प्यायला पाणी द्या. ज्या हक्काने तुम्ही पानपट्टी मागायला येता आमच्याकडं मार्च अखेरमध्ये, त्यावेळेस आम्ही अं, तितक्याच हक्कानं तुम्ही आम्हाला पाणी प्यायला द्या. आणि तेवढा जर अधिकार आम्हाला नसेल तर तुमचा पदावरती राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही लगेच खुर्च्या खाली केल्या तरी चालतील. एवढं.